मला जर Rakesh Jhunjhunwala बनायचं असेल तर मला इन this केस काय करायला लागेल? मित्रांनो, हा प्रश्न वन ऑफ the कट्टर फॉलोअर्सने तुमच्यापैकी विचारलेला आहे, म्हणून त्यांच्या क्वेश्चनला प्रेरित होऊन हा व्हिडिओ मी क्रिएट करत आहे. व्हिडिओमध्ये पहिलं तर आपण Rakesh Jhunjhunwalaजीची जर्नी कशी सुरू झाली ते आपण समजून घेऊया. नंतर ते जर्नीमध्ये त्यांना सक्सेसफुल होण्यासाठी त्यांनी काय काय गोष्टी केल्या तेही आपण व्हिडिओमध्ये बघून घेऊया. आणि फर्दर व्हिडिओच्या लास्टला तुमचे इतर लोकांचेही काही महत्त्वाचे कमेंट्स आलेले आहेत त्याला आपण बघण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर डेफिनेटली व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्याही असे काही कमेंट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये पण जरूर टाका. माझं इंट्रोडक्शन पहिले करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. ह्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppवर पाठवा. एक 24 तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या. नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो अगेन क्वेश्चन कोणी विचारलेला आहे? क्वेश्चन विचारलेला आहे दिगंबरजींनी. मला Rakesh Jhunjhunwala बनायचं आहे, काय करायला, मला Rakesh Jhunjhunwala बनायचं आहे, काय करावं लागेल? ओके, उत्कृष्ट दर्जाचं क्वेश्चन आहे आणि खूपच छान क्वेश्चन आहे, ज्यातून सगळ्यांना शिकायला मिळणार आहे. ओके, पहिलं Rakesh Jhunjhunwalaजींची हिस्ट्री जर आपण बघायचं असेल तर 1985 साली ह्यांनी 5,000 रुपये मार्केटमध्ये ते घेऊन आलेले होते आणि जेव्हा 2022 मध्ये ते काय म्हणतात ते त्यांनी वारले तेव्हा त्यांची नेटवर्थ जवळजवळ 45,000 कोटी रुपयाची होती. म्हणजे 5,000 रुपयापासून 45,000 कोटीची जर्नी त्यांनी ऑलमोस्ट 95, 2005, 2015 आणि अजून एक म्हणजे 37 इयर्सची अप्रॉक्सिमेटली त्यांच्या आयुष्य काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये, लाईफच्या स्पॅनमध्ये 37 वर्षामध्ये 45,000 करोड रुपये त्यांनी कमवून दाखवले. आता आपल्या जे पण युट्यूबवरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघतात आहे त्यांच्या पण आरामात तुमच्या आयुष्यात 40 वर्षाचा ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग तुमच्याकडे करिअर असणार आहे. सो आपण करू शकतो का झुनझुनवाला साहेबांसारखे रेप्लिकेशन? आता हा क्वेश्चन असा आहे की आपण विचार म्हणू शकतो की मला क्रिकेट खेळता येतं, मी सचिन तेंडुलकर बनू शकतो का? माझं म्हणणं हे आहे की आपण त्यांच्यासारखे बनण्याच्या जागेवरती त्यांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत ते पहिलं आपण बघून घेऊया आणि ते आपण अंमलबजावणी करायला सुरू करूया. Simple, right? So त्यांनी काय केलं फर्स्ट ऑफ ऑल ते आपण पहिलं बघून घेऊया. ऑलराईट, सर्वप्रथम झुनझुनवाला साहेब काय करायचे की ज्या कंपनीज वेगाने ग्रोथ दाखवतात आहे कम्पेअर्ड टू मार्केट्स. ओके, एक सिम्पल थंब रूल म्हणून आजच्या तारखेला आपल्याकडे इन्फ्लेशन किती आहे? 7%चा आपलं इन्फ्लेशन महागाई दर आहे.
ओके, सो एक सिम्पल थंब रूलच्या हिशोबाने जर आपण चाललो, जर एक इन्फ्लेशन 7%ला आहे, ओके, 7% इन्फ्लेशन बरोबर जर आपण त्याच्यामध्ये ऍडिशनल जर आपण ऍड केलं ते म्हणजे आपले लोनचे रेट्स आणि एक्सेट्रा, तर सरासरी एक 10% तरी मिनिमम हे सगळं धरून आपल्या इकडे ऍड होऊन जातं. ओके, सगळं टोटल धरून एक 10%च्या घरात ऍड होऊन जातो. जर कुठली पण कंपनी 10%पेक्षा जास्त वाढते त्यांचे सेल्स आणि कंपनीचा प्रॉफिट, तर त्या कंपनीमध्ये झुनझुनवाला साहेब पैसे लावायचे. नॉर्मल मार्केट रेटपेक्षा कुठली कंपनी वेगाने वाढते त्याच्यामध्ये पैसे लावायला त्यांनी सुरू केली. आता तुम्ही म्हणा म्हणजे शोधायचं कसं? सिम्पल, स्क्रीनरवरती जावा, स्क्रीनरवरती जाऊन तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळेल. तो स्क्रीनरवरती जाऊन गेल्यावरती तुम्ही जर इकडे स्क्रीनमध्ये गेलात आणि क्रिएट न्यू स्क्रीन केली तर टाकायचं सेल्स ग्रोथ मागच्या 5 वर्षाची कोणाची आहे 10%पेक्षा जास्त, आणि प्रॉफिट ग्रोथ कोणाची आहे मागच्या 10%पेक्षा जास्त 5 वर्षाची. सो एक आयडिया तुम्हाला रफ आयडिया तरी येऊन मिळेल की कुठल्या कंपनीज आहे ते कंटिन्युअसली एक 10%च्या वरती कंपाऊंडेड अॅन्युअल ग्रोथ रेट दाखवतात आहे. हे सिम्पल मंत्र कळला तुम्हाला? ओके, नेक्स्ट आता आपण बघूया की नेक्स्ट गोष्ट त्यांनी काय केली. आता तुम्ही म्हणाल महेश सगळं स्कॅन केल्यावरती मला तर अशा बऱ्याचशा कंपनीज मिळतात, काय करू? तर झुनझुनवाला साहेब काय करायचे, ते मोनोपली कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करायचे. मोनोपली म्हणजे जी जर तुम्हाला कुठली गोष्ट जर घ्यायची असेल, ओके, आणि इमिजिएटली त्या ब्रँडचं नाव तुमच्या डोक्यामध्ये येत असेल तर ती मोनोपली कंपनी आहे. ओके, दुसरं काय गत्यंतरच नाहीये, या कंपनीकडेच मला जायला लागणार आहे, भले मी त्याला शिव्या घातल्या तरी मला ह्यांच्याकडेच जायला लागणार आहे. अशा कुठल्या कंपनीज आहेत ते तुम्हाला लक्षात येतीलच. एनिवेज, तुम्ही गुगलचा वापर केला किंवा AI टूलचा वापर केला आणि टाकलं की ह्या सेक्टरमधली सर्वात चांगली मोनोपली कंपनी कुठली आहे किंवा ह्या सेक्टरमधली मोनोपली कंपनी कुठली आहे, तर तुम्हाला उत्तर फटाफट फटाफट यायला लागेल. ऑलराईट, सो मोनोपली कंपनीजमध्ये मेनली ते काम करायचे, कारण कसं आहे की मोनोपली असेल तर आपले त्यांच्याकडे प्राइसिंग पॉवर असते, प्राइसिंग पॉवर असल्यामुळे त्यांचे मार्जिन त्यांचे मेंटेन राहतात आणि मार्जिन मेंटेन राहिला तर प्रॉफिटेबिलिटी एनिवेज आणि त्यांचे सेल्स एनिवेज कंटिन्युअसली वाढत राहतात. सो आपल्याला शोधायचं आहे कुठल्या मोनोपली स्टॉक्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे. गुगलवरती जरी चेक केलं top monopoly stocks in India तरी तुम्हाला ती लिस्ट येऊन जाईल. ह्याच्यानंतर मोनोपली नंतर नेक्स्ट गोष्ट ते बघायची ते म्हणजे कंपनीचा प्रमोटर. कारण कसं कधी कधी काय होतं माहिती मित्रांनो, बिझनेस खूप चांगला असतो, उत्कृष्ट दर्जाचा बिझनेस असतो. एक्झाम्पल आता DHFL उत्कृष्ट दर्जाचा बिझनेस होता, हा त्याचे ग्रोथ आणि सगळं सगळं कंपनी सगळं डिव्हिडंड सगळं द्यायची, पण प्रमोटरने लोचा केले.
सो त्यामुळे प्रमोटर कसा आहे, प्रमोटरची होल्डिंग कशी आहे, प्रमोटरचं नाव कसं आहे, त्याची इतर काय बिझनेसेस आहेत का, त्याप्रमाणे ते प्रमोटरला बघून पैसे लावायचे. सो त्यामुळे ऑफकोर्स काही काही चुका त्यांनी पण केल्या की DHFL सारख्या कंपनीमध्ये पैसे लावून त्यांचे लॉसेस झाले नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये ते शिकले की मला जर पैसा लावायचा असेल तर ऑफकोर्स मी ग्रोथ रेट पण बघणार, मी बघणार की कंपनीची काइंड ऑफ मोनोपली आहे की नाही, आणि ऑफकोर्स सर्वप्रथम म्हणजे ह्याच्या पुढे मी बघणार ते म्हणजे कंपनीचा प्रमोटर कसा आहे. मालक जर चांगला असेल तर कंपनी खड्ड्यात गेलेल्या कंपनीला पण तो बाहेर आणू शकतो, आणि मालक जर बेकार असेल तर चांगल्या कंपनीला पण कंपनीची वाट लावू शकतो. सो प्रमोटरकडे ते महत्वाचं बघायचं आहे. ओके, ह्याच्यानंतर त्यांचं मेन होतं की परत बघायचं होतं ते म्हणजे ऑलराईट की हे सगळं जे आले मला, ओके, ते म्हणणार की सगळं ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पण मला आता एक शेअर चांगली कंपनी तर कळली, पण मला कंपनीला स्वस्तात जर घ्यायचं असेल, ऑफकोर्स फंडामेंटल्स आणि ते सगळं बघणार, पण मला भाव कसाठी मला काय वापरणार, तर ते थोडा टेक्निकल अनालिसिसचा वापर करायचा. तुम्हाला एक 80चं आर्टिकल मिळालं, त्याच्यामध्ये मी बघत होतो त्यांच्याकडे. सो त्यांनी एका याच्यामध्ये लिहिलं की चार्ट रिडिंग होती, काय म्हणाल ते बघून घेऊया. On technical analysis Jhunjhunwala said past price formation indicates future, but he doesn't get trapped in the precise prediction of chart reading. Okay, I look at them on a broad basis. I look at the breadth. Okay, if anything rises by how much it is risen, it has a behavioral science. ते म्हणतात की मॅक्सिमम लोक रॉंग कुठे जातात जेव्हा ते मायक्रो लेवलवरती एकदम बारकाईने चार्टचे अनालिसिस करतात, जिकडे आपण most of the retail investors चुका करतो. सो सिम्पल त्यांचं म्हणणं आहे की ते चार्टला एका ब्रॉडर टाइम फ्रेमवरती बघायची. ते ब्रॉडर मे बी वीकली असेल किंवा मंथली चार्ट टाइम फ्रेम असेल, इयरली चार्ट टाइम फ्रेम असेल. ओके, सो ह्याच्यावरनं त्यांच्या ह्या सुवर्ण बोलांवरनं मी खूप इन्फ्लुएन्स झालेलो आहे, म्हणून मी पर्सनली माझी जी अनालिसिस आहे स्विंग ट्रेडिंगमध्ये डेली चार्ट कधी कधी बघतो, पण महत्वाचं म्हणजे वीकली चार्ट वरती माझी अनालिसिस मी शिफ्ट केलेली आहे. पहिला मी डेली चार्टचा ट्रेडर होतो, नंतर तर वीकली चार्ट होते आणि मंथली एनिवेज मी अनालिसिस करतोच, पण वीकली आणि मंथली आणि इयरली पण फॉर that matter मी त्या बेसिसवरती मी ट्रेड घ्यायला लागलेलो आहे. कारण आपल्याला काय करायचंय, आपल्याला राईट पकडायचा आहे, तो म्हणजे जसं झुंझुनवाला साहेब म्हणतात की आपल्याला ट्रेंड जो आहे मार्केटचा तो राईट पकडायचा आहे, आणि ट्रेंड जर राईट शेअर प्राइसचा पकडायचा असेल तर इन that केस आपल्याला higher time frames, broader markets किंवा ब्रॉडर चार्ट्स आपल्याला अनालाइज करायला लागणार. सो एवढंच घेतलं आपल्या डोक्यामध्ये घातलं आणि बाकीचे हजारो करोडो जे इंडिकेटर्स आहेत त्याला साईडलाईन केलं आणि नुसतं प्राइस भावावरती फोकस केलं, कारण ते हे पण म्हणायचे भाव बोलताय, जे समोर स्क्रीनवरती दिसत, कारण ते मोस्टली ते स्क्रीनला बघत राहायचे चार्ट्स आणि पण ऑफकोर्स बघायचे स्क्रीनला बघत राहायचे, पण ते मेनली बघायचे ब्रॉडर डिरेक्शन त्या स्टॉकचं कुठे चाललंय.
ओके, ऑफकोर्स ह्याच्या व्यतिरिक्त ते प्रमोटरवरती पण त्यांना चांगला अभ्यास असायचा. असं टर्न अराउंड कंपनीज बघायचे, जे कंपनी सध्या लॉसेसमध्ये आहेत पण कंपनी कशामध्ये तरी इन्व्हेस्ट करते, ओके, कॅपेक्स मध्ये करते किंवा काहीतरी बिझनेस टर्न अराउंड करते, तो टर्न अराउंड कंपनीज मध्ये पण ते इन्व्हेस्ट करते. एक बॅक त्यांनी टायटन सारखा शेअर एक 33 रुपयाला घेतलेला होता त्या जमान्यामध्ये आणि आजच्या तारखेला माहिती आहे टायटनचा भाव कुठे गेलेला आहे. सो असे बरेचसे त्यांनी टर्न अराउंड कंपनीजमध्ये पण पैसा लावलाय. ओके, आता ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला बरेचसे म्हणजे इव्हन मीडियामध्ये पण ती गोष्ट जी अवेलेबल नाहीये, ओके, ती म्हणजे लक्षात ठेवा, त्यांनी 5,000चे 45,000 कोटी नाही केले, त्यांनी रेग्युलर मार्केटमध्ये परत पैसे ते टाकत राहायचे. ओके, ते पैसे कुठून टाकायचे? पहिलं तर ते काही लोकांकडनं त्यांचं इंटरेस्टवरती पैसे घ्यायचे. त्यांनी बरेचदा त्यांनी सांगितलेलं की मी बरेचशा लोकांकडे इंटरेस्टवरनं पैसे घेऊन टाकायचो, लेव्हरेज घेऊन टाकायचो. ओके, सो परत लक्षात ठेवा, लेव्हरेज घेऊन काम करणं प्रत्येकाला फायदेशीर ठरणार नाही. एकच Rakesh Jhunjhunwala जी असू शकतात, एकच सचिन तेंडुलकर असू शकतात. सो लेव्हरेज ज्याप्रमाणे ते घ्यायचे, त्यांनी एक वन ऑफ the व्हिडिओमध्ये पण त्यांनी सांगितलेलं होतं की काहीतरी 1992 मध्ये काहीतरी बजेट होतं, त्या बजेटच्या दिवशी त्यांनी एका दिवसात काहीतरी 30 करोड रुपये कमवले. ते 30 करोड कुठून कमवले असणार? त्यांनी कमवले तेव्हा वायदा बाजार होता, वायदा बाजार त्यांनी कमवलेलं होतं. सो आता आपण टाकू का पैसे? आपण 10 लाख रुपये टाकून 30 लाख रुपये करायचे एक दिवसा विचार करू का? लोक करतात, पण शेवटी तसं उत्तर तसं पाहिजे ते एन्व्हायरमेंट पण नाहीये सध्या, राईट? सध्या तेव्हा एवढे काय काय म्हणतात जास्त करून रिटेल इन्व्हेस्टर्स होते. आणि परत ह्यांनी मेजर पैसा Rakesh Jhunjhunwala साहेबांनी परत कसा कमवला? शॉर्टिंग कमवून कमवला. तो पण कधी? हर्षद मेहताचा काळ जेव्हा होता, जेव्हा 1992 साली मार्केट एकदम वेगाने वेड्यासारखं वाढलेलं होतं, तेव्हा हे लोक शॉर्टिंग करायला सुरू केलेली होती. आजच्या तारखेला मार्केट तसं नाहीये. आजच्या तारखेला मार्केट पार्टिसिपेशन, मार्केट ब्रेथ खूप वाढलेली आहे. तर त्यामुळे तशा टाईपची अपॉर्च्युनिटीज आजच्या तारखेला येणं थोडं डिफिकल्ट आहे. पण आपण झुंझुनवाला साहेबांचे हे फंडामेंटल कॉन्सेप्ट जर आपण घेतले, प्लस ते एक ट्रेडर होते, ट्रेडर म्हणून त्यांनी ब्रॉडर टाइम फ्रेमचे अनालिसिस करून चार्ट्सवरती काम केलेलं आहे. ते बघून त्यांनी ट्रेडिंग मधनं जो पैसा क्रिएट केला तो त्यांनी इन्व्हेस्टमेंटमध्ये लावला. आणि इन्व्हेस्टमेंट मधले अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ते शेअर सेलच नाही करायचे. त्यांचे एव्हरेज होल्डिंग पिरियड 10 वर्षापेक्षा जास्तचा होता प्रत्येक शेअरचा. सो जर ह्या गोष्टी जर आपण अंमलबजावणी केल्या ज्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय, तर डेफिनेटली आपण मे बी त्यांच्या एका नखाच्या एवढं तरी आपण झालो तरी खूप आहे, काय प्रॉब्लेम नाहीये. कारण कसं एक माणसाला शेवटी पैसा पाहिजे तरी किती पाहिजे? 100 कोटी आजच्या तारखेला जर कोणाचे म्हणले मोर दॅन इनफ आहे. एक वेल सेटल लाईफ आपली बनून जाईल. अनलेस तुम्हाला नंबर गेम मध्ये खेळायचं 1000 कोटी पण कमी पडतील. पण प्रत्येक मराठी माणसाचं एक स्वप्न स्वतःचं असलं पाहिजे की माझे 100 कोटीचा तरी पोर्टफोलिओ असावा आणि त्या दृष्टिकोनाने काम करावं. ओके, आणि ह्याच्यासाठी एक फायनल माझ्या साईडने मी माझी एक पर्सनल एक टिप तुम्हाला सांगतो.
एक कायझेन नावाचं एक प्रिन्सिपल आहे, जॅपनीज प्रिन्सिपल आहे, जिकडे आपण काय करतो माहितीये का, जिकडे आपण स्वतःला डेली बेसिसवरती ओके एक काहीतरी मात्राने आपण स्वतःला इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो. ओके, काहीतरी म्हणजे it could be in आपल्या ट्रेडिंग सायकोलॉजीला घेऊन म्हणा, आपल्या अभ्यासाला घेऊन म्हणा, आपल्या नॉलेजला घेऊन म्हणा, or for that matter share मार्केटमध्ये जो पैसा टाकतो त्याच्या बेसिसवरती पण. So in this case let's say मी 1000 रुपये मी टाकलेले आहे let's say जानेवारी महिन्यामध्ये, तर फेब्रुवारीमध्ये मी 1050 रुपये तरी टाकेन, मार्चमध्ये मी 1100 रुपये तरी टाकेन, त्याच्यानंतर 1200 रुपये टाकेन, and so on so on. So continuous बेसिसवरती माझी सिप अमाऊंट दर महिन्याला मी मार्केटमध्ये मे बी डायरेक्ट मार्केट किंवा म्युच्युअल फंडमध्ये कंटिन्युअसली वाढवत चाललेलो आहे. आणि ते पैसे एक्स्ट्रा वाढवण्यासाठी मी अजून काहीतरी मेहनत करतोय, अजून काहीतरी साईड जॉब्स करतोय, अजून काहीतरी पार्ट टाइम जॉब्स करतोय, जेणेकरून मला हे एक्स्ट्रा इन्कम मी मार्केटमध्ये टाकत राहू शकतो. ह्या गोष्टी आपल्या मराठी माणसांनी पण ही कायझेन प्रिन्सिपल जर इम्प्लिमेंट केलं, कारण कसं काय इन्व्हेस्टिंगसाठी पण पैसा लागतो, आपले पप्पा पैसा देणार नाहीयेत. सो आपल्याला आपला स्वतःचा पैसा क्रिएट करायचा आहे आणि तो पैसा क्रिएट करण्यासाठी अजून हात पाय मारायचे आहेत, अजून multiple source of income create करायचे. मग हे जे 100 कोटीचं ज्यांचं स्वप्न असेल किंवा झुंझुनवाला साहेबांसारखं बनण्याचं ज्यांचं स्वप्न असेल, ते ऑफकोर्स ते स्वप्न होऊ शकतं पूर्ण. पण 5,000पासून 45,000 कोटी लक्षात ठेवा, ते 5,000चे 45,000 कोटी झालेले नाहीयेत. त्यांनी अधून मधून त्यांनी मार्केटमधनं घेऊन पैसा टाकले, त्यांच्या बिझनेसेसमधनं पैसा परत मार्केटमध्ये ओतत गेलेली आहे, त्यांची व्हॅल्युएशन तशी ती वाढत गेलेली आहे. आणि प्रत्येक मराठी माणूस ऍटलीस्ट 100 कोटी तर कमवू शकतो, हे तर मला 100% माहिती आहे. ऑलराईट, फक्त मेहनत पाहिजे आणि राईट काइंड ऑफ नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि राईट काइंड ऑफ माइंडसेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ऑलराईट, एनिवेज तुमचं काही कमेंट्स आहेत कमेंट सेक्शन जरूर टाका. चला आपण जाऊया आता इतर लोकांच्या कमेंट्स वरती पण. <clears throat> Nikhil Jadhav म्हणतात, sir RSI oversold ultra large cap मध्ये एंट्री करून स्विंग मिळू शकतो का? ओके, RSI बघा, RSI आणि स्टॉक RSI किंवा इतर जे पण इंडिकेटर्स आहेत ना, हे सगळे शेवटी प्राइस बेस, प्राइसवरूनच डिराईव्ह झालेले इंडिकेटर्स आहेत. सो आयडियली असंच म्हणतात की RSI oversold असेल तर स्टॉक व्हॅल्युएशन चीप झालेली आहे. पण माझं एक ऍडिशनली निखिलजी मी सांगेन की RSI oversold तर आहेच बघा, पण ऍडिशनली तो स्टॉक एका सपोर्ट लेवलला आलेला आहे का, एक ऑर्डर ब्लॉकच्या लेवलला आलेला आहे का. ऑर्डर ब्लॉक म्हणजे काय, मी कालच एक व्हिडिओ क्रिएट केलेला आहे, डेफिनेटली हा व्हिडिओ एंड पूर्ण हा व्हिडिओ बघा, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला बघायचा असेल तर डेफिनेटली हा व्हिडिओ बघून घ्या. ओके, सो अशा काही महत्वाच्या लेवलला आलेला आहे आणि तेव्हा RSI oversold असेल तर डबल कन्फर्मेशन घेऊन प्लीज काम करा. अमित जींचा क्वेश्चन आहे, शेअर बाजारात वर्षाला 5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त पैसे कमवले तर जीएसटी भरावे लागतं का? नाही, अजिबात नाही. करोडो रुपये कमवा, जीएसटी आपल्याला भरायचं नाही. प्रॉफिटवरती टॅक्स भरायचं, जीएसटी नाही भरायचं. ओके, जीएसटी कोण भरतं? जो सर्व्हिस किंवा प्रोडक्ट सेल करतो त्याला जीएसटी लागतो.
कल्याणी निकमचा क्वेश्चन आहे, दादा मी इंट्राडे करते, 5,000 कॅपिटलनी मला 5,000 कॅपिटलनी मला इयरचा ITR भरावा लागेल का? पण लॉसचं ओके, ऑफकोर्स कल्याणीजी प्लीज ITR भरा, काही त्याच्यात प्रॉब्लेम नाही. लॉस असू दे, प्रॉफिट असू दे, प्रॉब्लेम नाही. करंट ITR पण 7 लॅकच्या वरती तुमचा प्रॉफिट असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स लागेल. जर प्युअर ट्रेडिंग करत असाल, मला मे बी त्याच्यावरती असेल, चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर मग टॅक्स नाहीच लागणार आहे. ITR भरा, पण डेफिनेटली ITR file करा. दत्तात्रयजींचा क्वेश्चन आहे, फक्त 10 लाख रुपयामध्ये स्विंग ट्रेडिंग करू शकतो का? नोकरी व्यवसाय न करता, शेती पण नाही. आता हा क्वेश्चन आहे ना थोडासा परत हे क्वेश्चन जेनरिक क्वेश्चन होतं, कारण काय असं माहिती का, एक 8,000 रुपयेवाला कमवणारा व्यक्ती, ओके, माझ्याकडे आमच्याकडे सिप करतोय, राईट. सो 8,000 रुपये कमवणारा व्यक्ती तो सांगतो मला मी 1,000 रुपयाची सिप द्यायला मी रेडी आहे सर, मला 1,000 रुपयाची सिप करायची. ओके, आपल्या म्युच्युअल फंड सेशन आणि अटेंड करायची असेल टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. सो पण ऑन the same time माझा एक मित्र आहे, तो करोडो रुपये कमवतो, करोडो रुपये कमवतो, पण तो मला 1,000 रुपयाची पण सिप द्यायला रेडी नाहीये. सो पॉइंट काय सांगतोय की का तो, कारण तो ऑलरेडी कर्जात आहे. सो पॉइंट महत्वाचा याच्यामध्ये दत्तात्रयजी हे आहे की तुमचा करंटली मंथली एक्सपेन्स काय. मंथली एक्सपेन्स जर तुम्ही म्हणाल असेल 10,000 रुपये असेल आणि 10 लाख रुपये तुमच्याकडे असतील तर काही टेन्शन नाहीये. ओके, पण तरी पण फुल टाइम का जायचंय, फुल टाइम का जायचंय ह्याच्यामध्ये, ह्याच्या मागचा आन्सर तुम्हाला येणं गरजेचं आहे. एनिवेज ह्याच्यावरती फुल टाइम का गेलं पाहिजे याचा ट्रेडर, ह्याच्यामध्ये हा क्वेश्चन येतो. सो कोणीतरी क्वेश्चन विचारा तर मी या याच्यावरती एक व्हिडिओ बनवेन. ऑलराईट, कारण कसं आहे की फक्त 10 लाख रुपयावरती जर आपण नॉर्मल जरी थंब रूल वापरला 1%चा, तर 10 लाखावरती तर 10,000 बनतील तुमचे मार्केटमध्ये सेफली जर काम करायला गेलं तर. ओके, सो क्वेश्चन तसा आहे. The smart tips म्हणतात, साहेब आमच्याकडे 50,000 रुपये आहेत, पण मला शेअर मार्केटचे झिरो नॉलेज आहे, मी कसे ते पैसे शेअर मार्केटमध्ये टाकू नो रिस्क मध्ये? अहो शेअर मार्केटमध्ये रिस्क कॅपिटलच टाकतात, नो रिस्क काहीच नाही इथे. काही गोष्ट शेअर मार्केटमध्ये आयुष्यातच कुठली गोष्ट नो रिस्क नाहीये. ओके, बँकची एफडीजला पण रिस्क असते, फक्त रिस्क कमी असते. शेअर मार्केटमध्ये रिस्क जास्त आहे. सो जर तुम्हाला जर हा जर तुमचा 50,000 रुपयाचा हा रिस्क कॅपिटल नसेल तर टाकूच नका मार्केटमध्ये. आणि झिरो नॉलेज असेल तर पहिले आपले फ्री वेबिनार सिरीज जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलाय त्याला पहिले चेक करून घ्या.
राजू निकम म्हणतात, दादा ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी, ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट करणं चांगलं आहे का? Of course, absolutely. कारण कसं आहे की जर तुम्ही नवीन इन्व्हेस्टर असाल मार्केटमध्ये तर तुम्हाला सेफ्टी इन डिव्हर्सिफिकेशन पाहिजे असेल, कारण ती ETF शून्याला तर जाणार नाही हे तर आपल्याला माहिती आहे. तर ETF he one of the best investment decision आहे. कुठल्याही ETF मध्ये इन्व्हेस्ट करा, काही प्रॉब्लेम नाहीये. लास्ट क्वेश्चन आपण घेऊया, तो म्हणजे श्री डिजिटल फोटोग्राफी यांचा क्वेश्चन आलेला आहे. सर नमस्कार, मी असं ऐकलंय की मार्केट मागील गॅप भरून काढत असतो. ऑफकोर्स गॅप थिअरी जी असते ती खड्डा जिकडे असतो तो मार्केट खड्डा भरून काढतो, ते बरोबर आहे. तर मला अशा प्रश्न विचारायचा होता की मार्केटमध्ये निफ्टीच्या इंडेक्समध्ये 1 डिसेंबर दिवशी जवळजवळ 400 पॉईंटची गॅप आहे आणि ती गॅप मार्केट भरून काढू शकतो का? 3000 पॉईंट, ओके, 3000 पॉईंट खाली आहे. ओके, उत्कृष्ट. त्याच्यावर त्यांचं विचारण्याचा असा प्रश्न आहे की मार्केट बेअर मार्केटमध्ये जाईल का? बघा, तसे तर गॅप्स भरपूर खालीपर्यंत आहेत. ओके, खूप खालपर्यंत गॅप्स आहेत, पण ऑफकोर्स थिअरीच्या हिशोबाने प्रत्येक गॅप ही भरली गेली पाहिजे. पण 3000 पॉईंटची जर गॅप खाली असेल तर म्हणजे जवळजवळ अज्युम करा की मार्केट 20,000ला जायचं असेल तर तेही जाऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही. 15,000ला पण मार्केट जाऊ शकतो, पण तो किती वेळ लागेल गॅप फिल करायला आपल्याला माहिती नाही. पण त्यासाठी तुम्ही जर वाट बघत असाल तर ती चुकीची आहे, कारण इन्व्हेस्टिंग किंवा trading, sorry for that investing महत्वाचं म्हणजे निफ्टी चार्ट्सला बघून करू नका. कारण जसं ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलंय, झुंझुनवाला जी साहेब काय करायचे, ग्रोथ स्टॉक्स जे निफ्टीपेक्षा वेगाने वाढणार आहे, निफ्टी ग्रोथ रेटपेक्षा वेगाने वाढणार आहे, त्या स्टॉक्समध्ये लावायचे. थंब रूल म्हणून 10%पेक्षा ग्रोथच्या स्टॉक्समध्ये आपण पैसा लावला तर निफ्टीला पण बघायची गरज नाही. ऑफकोर्स मार्केट बरोबर थोडंसं खरवर खाली होईल, पण ओव्हरऑल तुमचा पोर्टफोलिओ वर चालेल. आणि ॲज अ ब्युटिफुल एक्झाम्पल म्हणून माझा आईचा पोर्टफोलिओ तुम्हाला सातत्याने टॉप लेवलचा त्याचा म्हणजे ग्राफ आहे तो तुम्हाला दाखवत आहे. कारण मी तर मार्केटमध्ये ऑलमोस्ट फुल्ली इन्व्हेस्टेड आहे आणि मला निफ्टीकडे बघून मला काय फरक पडत नाही, कारण निफ्टीचं काम वेगळं आहे आणि माझ्या स्टॉकचं काम वेगळं आहे. ऑलराईट, I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. इतरही असे काही महत्वाचे विषय तुमच्यासाठी आणायचे असेल कमेंट्समध्ये प्लीज टाका, मला आयडिया द्या की कुठले व्हिडिओ मी आणले पाहिजे, त्याच्यावरती व्हिडिओ नक्की आणण्याचा प्रयत्न करेन किंवा ॲटलीस्ट तुमच्या कमेंट्सचा तर मी आन्सर देईन. मी आहे Mahesh Patil. Webinar series definitely लिंकवरती click करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.